अर्थसंकल्प उद्या वित्तमंत्री सादर करणार आहे. त्यापूर्वी आजपासून ज्या प्रकाराने पार्लमेंट सेशन 18वं लोकसभा आणि राज्यसभा जे सुरू होणार आहे त्या सगळ्या संदर्भात माझ्याबरोबर खासदार Amar Kale जुळे आहेत, ह्यांच्याशी संवाद साधूया. सर, आपली पहिली प्रतिक्रिया काय? आज जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी अर्थसंकल्प सुरू होण्यापूर्वी माध्यमांशी बोलत होते तेव्हा त्यांनी सांगितलं की हा एक ऐतिहासिक अर्थसंकल्प असेल ज्यात मिडल क्लास, लोअर क्लास सगळ्यांवरती लक्ष दिलं जाणार. इतकंच नव्हे तर विकसित भारत हे 2047चा जो त्यांचा एक मिशन आहे ते कंप्लीट होणार. तुम्ही ह्याला कसं रिॲक्ट?
या पहिले अनेक घोषणा माननीय पंतप्रधानांनी देशाच्या संदर्भामध्ये केलेल्या आहेत आणि सत्तेवर येण्याच्या पहिलेसुद्धा तर आतापर्यंत कुठल्याही म्हणजे ज्या ज्या फार घोषणा त्यांनी आतापर्यंत केलेल्या आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन प्रत्यक्ष ग्राउंडवर होताना आपण फार कमी पाहतो. त्यामुळे बजेटच्या पहिले त्यांनी अशा पद्धतीनं जे काही आता सांगितलेलं आहे विकसित भारत वगैरे सर्व, आता येणारा काळ ते सांगेल. परंतु मला या निमित्तानं फक्त इतकं सांगावंसं वाटतं की त्यांनी या पहिले या देशाला दिलेले जे जे काही शब्द आहेत, जे जे काही वचनं आहेत ते त्यांनी पहिले पूर्ण केले पाहिजे आणि ते पूर्ण केल्यानंतर तुम्हाला नवीन वचनं या देशाला देण्याचा अधिकार आहे. वास्तविक पाहता तुम्हाला अधिकारच नाही आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये, कारण की जुनेच तुमचे आश्वासनं पूर्ण झालेले नाही आहे. तर ते आता येणारा काळ सांगेल. आणि सातत्यानं 14 ते 24 10 वर्षापर्यंत BJPचं क्लिअर मेजॉरिटी देशामध्ये होती, पुन्हा लोकांनी त्यांना 5 वर्ष संधी दिली आहे. त्यामुळं अतिशय चांगलं काम या 5 वर्षामध्ये त्यांच्या माध्यमातून व्हावं अशी अपेक्षा आहे.
वित्तमंत्री उद्या जे आहे अर्थसंकल्प सादर करणार आहे, काय एक्सपेक्टेड आहे आणि खास करून maharashtra च्या कोट्यामधून जे आहे तुमच्याकडून काय पिच केलं गेलेलं का आणि त्याला ॲड ऑन काय एक्सपेक्टेड आहे?
नाही, आमची अपेक्षा ही आहे की हे जे बजेट असेल ते बजेट सर्वसमावेशक असलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं या बजेटमध्ये शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय देणारं हे बजेट असावं असं एक अपेक्षा आमची आहे. आज प्रचंड अडचणीमध्ये maharashtra तला आणि देशातला शेतकरी आहे. आज जर आपण बघितलं कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, प्रचंड फ्रस्ट्रेशनमध्ये शेतकरी आहेत, आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत आहेत. वर्धा जिल्ह्यामध्ये 2 वर्षामध्ये जवळपास 200 आत्महत्या शेतकऱ्यांच्या झालेल्या आहेत. याच्यावरनं शेतकऱ्यांची परिस्थिती देशामध्ये काय आहे हे आपल्याला त्यानिमित्तानं कळतं. त्यामुळं सर्वसमावेशक बजेट व्हावं, शेतकऱ्यांना न्याय देणारं बजेट व्हावं. आणि जसं आता आमच्याकडं संत्रा प्रचंड आहे तर कृषीवर आधारित प्रक्रिया उद्योगाला विशेष चालना या बजेटमध्ये असावी अशी एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो. संत्रा प्रचंड मोठ्या पद्धतीनं आमच्या भागामध्ये आहे. संत्रावर आधारित प्रक्रिया उद्योग जर आपण त्या निमित्तानं वरुड असेल, मोर्शी असेल आमचा पॅच, कारंजा असेल, या पॅचमध्ये आष्टी आहे, या प्रचंड पॅचमध्ये नरखेड, नागपूर या ह्याच्यामध्ये संत्रा मोठ्या पद्धतीनं उत्पादित होतो. परंतु कृषी प्रक्रिया उद्योग ज्या पद्धतीनं तिथे डेव्हलप आपण करायला पाहिजे ते अजूनपर्यंत झाले नाही. त्यामुळं मला वाटतं या सर्व गोष्टींचं अंतर्भाव या बजेटमध्ये असला पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय देणारं बजेट असलं पाहिजे. रोजगाराच्या संदर्भात जर आपण बघितलं तर फार मोठ्या पद्धतीनं सर्व आता मुलं आमचे विदर्भातले पुणे आणि मुंबईकडे येतात आहे, त्यामुळं हे पुण्या आणि मुंबईकडे येण्याचं मुलांचं जाण्याचं प्रमाण हे सुद्धा कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. हे सरकारच्या पुढचं आव्हान आहे. आज नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी आहे. नागपूरसारख्या तिथून जर मुलं एक 15, 20, 25 हजाराच्या नोकरी करता पुणे आणि मुंबईकरता जर येत असेल तर मला वाटतं ती काही फार अभिमानाची बाब नाही आहे. त्यामुळं रोजगाराच्या संदर्भामध्ये काही चांगले पावलं या बजेटच्या माध्यमातून उपस्थित झाले पाहिजे. आरोग्यव्यवस्थेवर विशेष कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. नवीन सिंड्रोम आता आलेलं आहे आणि मागच्या करोनाच्या वेळेला आपण बघितलं, आपल्याला ऑक्सिजन भेटत नव्हता, काहीच नव्हतं. म्हणजे ऐन वेळेला जर या याच्यामध्ये काही जर या बिमारीने जर उग्र रूप जर धारण केलं तर त्याचीसुद्धा पूर्वनियोजन हे बजेटमध्ये असलं पाहिजे अशी अपेक्षा करतो. आणि प्राधान्यानं आम्ही प्रत्येक वेळा जेव्हा बघतो तेव्हा उद्योगपतींना अधिक चालना देणारं, उद्योगाला चालना देणारं बजेट आपण जनरली आपण प्रत्येक वेळा बघतो. परंतु उद्योगाला विरोध नाही आहे, परंतु देश हा कृषीप्रधान आहे, आपली अर्थव्यवस्था कृषीवर आधारित आहे पूर्ण. त्यामुळं कृषीचा विशेष विचार या बजेटमध्ये व्हावा. आणि जेव्हा तुम्ही एक माझी अपेक्षा पुन्हा ही राहील की ज्यावेळेला तुम्ही उद्योजकांना, उद्योगपतींना फार मोठ्या सवलती बजेटमध्ये देता, फार चांगलं त्यांच्याकरता सर्व हे करता, त्यावेळेला अशा या उद्योगपतींना तुम्ही कंपल्शन केलं पाहिजे की तुम्ही डिस्ट्रिक्ट प्लेसला जाऊनसुद्धा तुमचे उद्योग तुम्ही उभारले पाहिजे. तुम्ही आता पुन्हा mumbai याच ठिकाणी जर तुमचे उद्योग जर करत असाल तर मला वाटतं याच्यातसुद्धा काहीतरी कंपल्शन त्यांनी केलं पाहिजे आणि डिस्ट्रिक्ट लेवल आहे त्या स्तरावर तुम्ही केलं पाहिजे. आज अकोला असेल, वर्धा आहे, अमरावती आहे, या ठिकाणी सुद्धा त्यांना तुम्ही कंपल्शन केलं पाहिजे, तुम्ही तुमचे उद्योग इकडं आणा. पण असे कंपल्शन कधी होताना आपण बघत नाही. त्यामुळे माझी अशी अपेक्षा राहील की मुलांचं जे पुन्हा मुंबईचं जाणं आहे ते थांबलं पाहिजे. हे सर्व विषय आणि एक सर्वसमावेशक बजेट व्हावं, सर्वांना न्याय देणारं बजेट व्हावं, ही एक माफक अपेक्षा.
सामान्य नागरिकांचे खूप असे प्रश्न आहेत, मग ते महागाई म्हणा किंवा सध्या सोन्याचे रेट्स ज्या प्रकाराने वाढत चालले आहेत ते, तसंच ॲड ऑन एक बघितलं तर वेगवेगळ्या लेवलवर त्यांना पेट्रोल, डिझेल सगळ्यांच्या हाईक रेट्स वाटत आहेत. या सगळ्या गोष्टींना घेऊन कसं बघतायत? ऑल्दो असं एक्सपेक्ट केलं जात आहे की सगळ्यांचे दर कमी होणार, इव्हन इन्कम टॅक्स कन्सेशन जो आहे तो जो लेवल आहे तो वाढवला जाणार आहे, तर आपण याला सगळं
नाही, माझी हीच अपेक्षा आहे. बरोबर, आपण जे बोललं ते एक्झॅक्टली ह्या सर्व अपेक्षा आमच्या आहे आणि बजेटच्या माध्यमातून आम्ही तीच अपेक्षा करतो की या बजेटमधून एक सामान्य माणूस जो या देशातला आहे त्याला रिलीफ मिळावा आणि ज्या अपेक्षा आपण या ठिकाणी करताय त्याचं उद्या आम्हाला बजेटमध्ये त्याचं काहीतरी पाहायला मिळावं ही एक अपेक्षा आहे. आणि आपण बोलतो की मोदी साहेब आता बोललेच आहे की असं असं आम्ही करणार, अतिशय ऐतिहासिक बजेट राहणार, तर ऐतिहासिक बजेट राहणार तर उद्या आपण बघू आणि पुन्हा आपण बोलू उद्या.
पंतप्रधान मोदी यांनी इतकंच नाही सांगितलं की ऐतिहासिक बजेट, पण हे पण सांगितलं की ऐतिहासिक विधेयक या सेशनमध्ये मांडले जाणार आहे. आपण कसे बघतायत, कारण की वेगळे नवीन विधेयक जे आहेत इंट्रोड्यूस केलं जाणार, त्यात ऑब्व्हियसली वक्फ बोर्ड एक आहे आणि ॲड ऑन अजून दुसरे इम्पॉर्टंट जे बिल्स आहेत आणि अमेंडमेंट्स आहेत ते होणार आहेत. तर कशा प्रकाराने आपली भूमिका असणार आणि खास करून वक्फ बोर्डला सांगा, कारण की आपले म्हणजे आपल्या पार्टीचे जे प्रतिनिधी आहेत, तुमच्या पार्टीचे जे प्रतिनिधी आहेत ते ॲबसेंट होते वक्फ बोर्डच्या फायनल मीटिंग.
नाही, आता याची पूर्ण कल्पना आम्हाला नाही, पण थोडं वक्फ बोर्डचा थोडा किचकट विषय आहे, थोडं त्याच्यामध्ये पूर्ण अभ्यास करावा लागेल आणि वेगवेगळे मतमतांतर आहे. मी जशी चर्चा केली आमच्या काही लोकांसोबत, काही लोकांचे वेगळे मत पडतात, काही लोकांचे वेगवेगळ्या मुस्लिम ज्या संघटना आहेत त्यांच्यासोबत बोललो, प्रत्येकाचे थोडे वेगवेगळे मत आहे आणि त्यामुळं थोडं अजून याला थोडं एक काही 2-4 दिवसामध्ये आम्ही आमच्या काही जे मुस्लिम याच्यातले सहकारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून त्यानंतर मग त्याची भूमिका घेऊ. पण पक्षाने जो स्टँड घेतला आहे आता त्याच्यामध्ये आता
एक शेवटचा प्रश्न सर, मागच्या दोन सेशन्स बघितले गेले, खास करून लास्ट सेशन, त्यात वँडलिझम बघितलं गेलं, फाईट बघितली गेली, ऑल्सो सेशन म्हणजे MPs चे एक वेगळं रूप असं दिसून आलं. आपण कशा प्रकाराने ह्या सेशन बघतोय? काल सर्वपक्षीय बैठक झाली जिथे किरण रिजिजू यांनी रिक्वेस्ट केली की सगळ्यांनी कॉपरेट करावं, पण ह्यावेळेसचं सेशन कसं पुढे होणार आहे? कारण की एक ॲट the end एक कॉमन मॅन जो आहे त्याला सफरिंग होत आहे, कारण की सेशन्स वाढत नाही, विधेयक पुढे जात नाही आणि नॉर्मल जे फंक्शनिंग आहे ते होत नाही पार्लमेंट सेशन.
नाही, माझं इतकंच म्हणणं आहे की विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकारने करू नये आणि तुम्ही जर विरोधी पक्षाने ते बोलायला उभे असताना जर तुम्ही त्या ठिकाणी त्यांचा माईक जर बंद करत असाल तर हा त्यांचा अपमान आहे. विरोधी पक्ष तर केव्हाही बोलू शकतो, त्यांचा माईक जर तुम्ही त्या ठिकाणी बंद करत असाल आणि विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न करत असाल तर त्याची तशी रिॲक्शन विरोध आमच्याकडनं अपोजिशनकडनं येणारच आहे. परंतु आम्हाला कामकाज बंद पाडण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. लोकांचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे हा आमचा अजेंडा आहे. लोकांचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे, चांगली चर्चा सभागृहामध्ये झाली पाहिजे हा आमचा अजेंडा आहे. परंतु प्रत्येक वेळेला जर विरोधकांचा आवाज दाबण्याचाच प्रयत्न जर सरकार करत असेल तर तशा वेळेला ती आम्हाला त्याचा स्टँड घ्यावा लागतो. पण तो निश्चित या अधिवेशनामध्ये काही चांगलं पॉझिटिव्ह होईल अशी अपेक्षा आहे आणि सरकारने सुद्धा आम्हाला समजून घ्यावं इतकी एक अपेक्षा आहे.
अशी भूमिका होती अमर काळे यांची, ज्यांनी सांगितलं की कशा प्रकाराने यावेळेस एक better parliament session expected आहे आणि स्मूथपणाने कामकाज चालणार हेही अपेक्षा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश द्विवेदी बरोबर मी उर्वशी खोना, Zee 24 ताससाठी.
Zee 24.